आणि हा माझा जिमू, कुटी पाय माझी. आणि हे त्याचा पायाचं ॲम्प्युटेशन झालं आहे, म्हणजे म्हणजे ह्याला तीनच पाय आहेत आता. माझा जिमू खूप छान होता, खूप छान, म्हणजे आता पण तो छानच आहे. आणि एक दिवशी असंच आम्ही सगळे बाहेर गेलो होतो आणि जिमू एकटाच होता घरी. मग कोणीतरी त्याच्या पायाला काहीतरी मारलं आणि मारल्यानंतर काय झालं, त्याच्या पायाला एकदम मोठी गाठ आली, ब्लड क्लॉट झाला, खूप मोठी गाठ आली. त्याला खूप साऱ्या दवाखान्यात आम्ही दाखवलं आणि दवाखान्यात दाखवल्यानंतर प्रत्येक डॉक्टर असं म्हणायचं की कॅन्सरची गाठ आहे, कॅन्सरची गाठ आहे आणि ह्या कॅन्सर आता त्याच्या चेस्टपर्यंत पोहोचणार आणि तुमचं जिमू मरणार, असे खूप साऱ्या स्टोरी ते सांगायचे, खूप साऱ्या स्टोरी ते सांगायचे. तर एक डॉक्टर असं बोलले, म्हणजे मी पण खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींना कॉल केले की माझ्या जिमूच्या पायाला असंच एवढी मोठी गाठ झाली आहे आणि आता आम्हाला सुचत नाही आहे काय करायचं ते. डॉक्टर पण म्हणतात आहे की फक्त 2-3 महिने हा जगेल, त्याच्यानंतर हा जगणार नाही, असं तसं म्हणजे खूप साऱ्या मैत्रिणींना सांगितलं. <clears throat> मग एक डॉक्टर चांगला भेटला. मग तो म्हटला की ह्याला फक्त पाय काढून टाकावं लागेल, पाय काढल्यानंतर ह्याची तब्येत पण सुधारेल आणि सगळं ठीक होईल. आणि ह्याची तब्येत एवढी खराब झाली होती की फक्त हड्डी दिसत होती, फक्त हड्डी, आणि त्या पायाला एवढी मोठी गाठ आणि फक्त पूर्ण शरीर हड्डी झालं होतं. माझी मम्मी त्याला उचलून जिथं घेऊन जायचं तिकडं उचलून घेऊन जायची, जिथं घेऊन जायचं तिकडं उचलून घेऊन जायची. मी तर माझ्या जॉबला होते, त्यामुळे मला काही यायला जमत नव्हतं. माझी मम्मी सगळं करायची. मग त्यावेळेस डॉक्टरांनी ज्यावेळेस सांगितलं की ह्याचा पाय काढावा लागेल, मम्मी म्हटली की किती खर्च यायचा तेवढा येऊ द्या, माझ्या आयुष्यात ह्याचा खूप महत्त्व आहे. कारण इमोशनली आपल्याला डॉग जेवढा इमोशनली सपोर्ट करतं ना, अख्खा एखादा माणूस पण तो एवढा आपल्यावरती खरं प्रेम आणि खरा इमोशनल सपोर्ट देऊ शकत नाही. तर ऑपरेशन झालं, त्याचा पाय काढला. पाय काढल्यानंतर तो सारखा पायाकडे बघायचा, ड्रेसिंग होती पायाला, ड्रेसिंगकडं बघायचा, रडायचा, म्हणजे त्याच्या डोळ्यातून पाणी यायचं. तरी पण तसेच दिवस गेले गेले गेले. आणि आता हा जिमी एवढा आगाव झाला आहे, एवढा आगाव झाला आहे. आता तीन पायावरती असा टुनू टुनू पळतो, मला पण मागं सरकवतो आणि एवढा फास्ट पळतो. आणि जिमू <laughs> हे हे बघ. <laughs> ऐ ऐ, तीन पायावरती एवढा फास्ट पळतो हा कुत्ता, हा कुत्ता माझा कुठं कुठं. सो ह्या गोष्टीतून सांगायचं तात्पर्य असं होतं की येतात आयुष्यात खूप अडचणी, खूप साऱ्या अडचणी येतात. असं वाटतं की आयुष्य संपलं आहे आणि आता माझ्या आयुष्यात काहीच नाही राहिलं आणि आता सगळं संपलं आहे. अशा खूप साऱ्या अडचणी येतात, खूप साऱ्या सिच्युएशन येतात. पण त्या सिच्युएशनमध्ये जर तुम्हाला कोणी आधार देणार असेल आणि जर कोणी म्हटला की हा होईल सगळं ठीक, बस, जोपर्यंत ठीक होत नाही तोपर्यंत नडायचं.